Good morning, good morning, good morning everyone. श्रीला पण आमच्या गुड मॉर्निंग करू. काजल लावले मम्माने आज तर. काजल काजला बैल काय लाय मम्माने तर, है ना? तू लावूनच देत ना किती इकडे तिकडे. तो तो नाही, तो तो नाही करायचं, खराब होतं ना. बोल पापा, पप्पा म्हण ना, पापा, बाबा, बाबा. दीदी म्हण, दिदू. इथं आला, इथं आला. आमच्या पिलूला दात येणार आहेत अजून, तशी सुचलंय. हा दात चावायची नसतं, चावायची नसतं ना, चावायची नसतं ना. हाय गो, चावत आहे. Good morning, good morning Mumbai. आमचं चालले काम करायचं. आता श्रीची मस्त आंघोळ झाली, श्री मस्त रेडी रेडी झालाय पप्पा. तर इथं मी आज तुमचा टिफिनसाठी रेडी चाललेलं होतं माझं सकाळ सकाळ. त्यांच्या दोघींना पण टिफिनला भाजी द्यायची होती, काय द्यावं कळत नव्हतं, पण फुलगोबी होती तर मटर वगैरे टाकून मिक्स फुलगोबी मी इथं रेडी करते. आणि ते दोघींना पण आवडते ते, मला नाही आवडत म्हणून आम्ही काही जास्त बनवली नाही. मी त्यांच्यापुरती दोघींपुरती बनवली. त्याच्यानंतर चपातीची कणिक वगैरे मळून घेतली. कणिक मळल्यानंतर मला भाजी तिकडे रेडी झाली होती. तर इथं पाहिलं तर आज चपात्या केल्या आणि त्याच्यानंतर मी थोडेसे लच्छे पराठे पण बनवले. तर पाहू शकता छान बनलेला आहे. काय झालं?
लत गई.
हा, कुठं लागलं? हो, गालाला लागलं, इथं लागलं बाईला. कुठं लागलं म्हणजे बाईला?
गालाला लागलं.
नौटंकी. जा आता, मला पटकन काम करू दे.
नाही का मम्मा?
मटर पुलाव बनवते.
मी तुझ्यापाशी यायचं.
मटर पुलाव बनवते.
मला तुझ्यापाशी यायचं.
अहो, मटर निसते मी इथं, एवढे झालेत निसून आता.
मला यायचंय.
राहिले थोडे. माझ्यापाशी कशाला यायचं तुला? अयो, गोदी गोदी यायचं मम्माच्या. अरे बापरे, दिदू बरे जा दिदून तुम्ही अभ्यास करा दोघं.
चल अभ्यास करायला. नाही केलं.
जा ना.
चल चल चल.
नाही नाही ग. बरं नको नको, चल मी सोडते, मी सोडते. नाही, नको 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 म्हण, नको म्हण. हा, इथं बस आता, पप्पा येणार आहे तर. पप्पा, अयो, कोण आहे ते छोट बच्चे तुझ्यासारखंच आहे.
अरे वो उसका भाई है.
चल, मैं क्या बनाऊ? मीरा का?
नहीं.
अयो, मीराचा भाऊ तर छोटा आहे. चला आता मला बनवायचं आहे पुलाव आणि पुलाव बनवण्यासाठी इथं माझं चाललेलं आहे तयारी. तर फ्रीजमधल्या मी सगळ्या आता भाज्या वगैरे काढून घेतल्या आहेत आणि मला पत्तागोबी, पत्तागोबी नाही, फुलगोबी घेतलेली आहे. पहिले तर फुलगोबी साफ करून घेणार आहे. आणि श्रीपणमध्ये मध्ये लुडबुड करतोय. मटर सोलून घेतले याच्या आधी मी. खूप सारे मटर घेतले सोलून, कारण पुलावमध्ये खूप छान लागतात मटर वगैरे. आणि आहे आता थंडी संपत आल्यानंतर मटर पण खूप महाग होतात, त्याच्यामुळे मी आता मटर आणलेले आहेत. तर कालच मस्तपैकी भाजी बनवली होती आपण मटर टाकूनच, आज पुन्हा मटर टाकून भात बनवणार आहे. तर दिल्लीमध्ये खूप स्वस्त भेटायचे.
आणि हे करता करता मी इकडं वरण लावलेलं आणि इकडे दूध गेलं माझ्याकडून थोडंसं होतं आणि आता गॅस वगैरे बंद करून ठेवलेला आहे.
यस. कुछ भी मत खाओ, 10 मिनट में बन जाएगा.
मटर वगैरे आता.
हॅलो. जीव आला, जीव. दिदू, दिदू, टाटा.
तर भाज्या कट करून घेतल्या आणि जिरे वगैरे टाकून इथं मी मस्त खडे मसाले टाकून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर सगळ्या भाज्या टाकून दिलेल्या आहेत. आणि इथं आता अद्रक लसूणची पेस्ट, हिरवी मिरची सगळं मिक्स करून आता थोडं हलकंसं आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चावल जे आहेत धुवून स्वच्छ ते टाकून घ्यायचे आहेत. तिथं मी मसाले पण यूज केलेले आहेत, जे आहे ते माझे घरगुती. तर चला आता इथं चावल वगैरे टाकू आणि थोडं गरम करून पाणी मी टाकून घेणार आहे, जेणेकरून लवकर शिजतो. शिजल्यावर तुम्हाला दाखवतेच मी. भात शिजत आहे तोपर्यंत हे बघा इथं बापलेकांचे मस्त घरात गाणे लावले होते आणि मस्त डान्स चालला होता. हे पण जिमवरून आले होते आणि श्रीसोबत चालली ती मस्ती त्यांची. तर बघा दोघा जणांचा मस्त डान्स चालू आहे. सेजू सईचा अभ्यास चालू आहे इथे आणि सई आत मागच्या रूममध्ये करत आहे, बेडरूममध्ये. सेजू वरती करत आहे, कारण श्री बिलकुल करून देत नाही. आणि तोपर्यंत तर माझं मस्तपैकी भात पण आता रेडी झालेला आहे. कसं वाटतं बघा तुम्ही, खरंच खूप मस्त दिसत आहे दिसायला पण. आता चला करूयात जेवण आणि खूप भूक लागली आहे. काय पाहतो बाळा? अरे कवी आले काय खेळायला तिथं? आले बापले कबूतर. श्री हॅलो, श्री ए श्री.
Hello hello. कशी तोंड करत होतं, कसे करत, कसे करत ग? ओय ओय, पप्पा आले काय? आले पप्पा.
पापा.
पापा पप्पा. छोड मोबाईल छोड. हाय, कधी 12 वाजता गेलात तुम्ही? किती उशीर लावला पप्पानी? त्यांची काय बंद होतं काय? 1.5 तास लावला. श्रीला काय आणलं? श्री, पप्पानी काय आणलं बघू? Oh my God.
नाहीये आणि सर्व सिनियर सिटीजनचा सुद्धा विनंती आहे की काउंटडाऊन कंप्लीट झाल्याशिवाय वॉक करायचं नाहीये. ओके, सो आपण पाहू शकता, legends are ready, legends are in blue and they are ready to take 1 kilometer walk from here. So you can see legends are showing victory symbol, and that's the motivation, that's the dedication. When you decide to walk, you already won the race and you people are walking. So let's begin the countdown along with me. 10, 9, 8, everybody along with me. 7, 6, 5, 4, 3, 2, 1.